तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने संत जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तुकाराम गाथा पारायण सोहळ्यास प्रारंभ. तिळवण तेली समाज ट्रस्टच्या माध्यमातून गेल्या वर्षापासून विविध उपक्रमातून समाजोन्नतीचे चांगले काम सुरू आहे. धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमातून समाजाला एकत्रित करून त्यांच्या उन्नतीसाठी जे उपक्रम राबवले जात असल्याने त्यातून त्यांची प्रगती साधली जाते. त्याचबरोबर संत जगनाडे महाराज यांची जयंती पुण्यतिथीनिमित्त असल्याने पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात येत असलेल्या सप्ताहामुळे संत जगनाडे महाराजांचे विचार कृतीतून अंमलात आणीत आहे. आपल्या संतांनी जी शिकवण दिली त्याचे अनुकरण करून आपण आपले जीवन समृद्ध केले. समाजाला जोडणारे असे उपक्रम कौतुकास्पद असेच आहे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते विजय दळवी यांनी केलं. संताजी भवन विठ्ठल रुक्मिणी मंदिर तेली पंचाचा वाडा येथे श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळ्याचं दीप प्रज्वलनाने उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी हबप रामदास महाराज क्षीरसागर, विजय दळवी, प्रसाद शिंदे, नीता लोखंडे, गणेश धारक, कृष्णकांत साळुंखे, वैभव शिंदे, सुभाष मस्के, वसंत काळे, योगेश भागवत आदींसह महिला उपस्थित होत्या.
संत तुका लावी नामाची गोडी या अ, ओवीप्रमाणे अ, तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने संताजी महाराज पुण्यतिथीनिमित्त आज मंगळवार दोन जानेवारी रोजी अ, पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. अ, अ, जगद्गुरू तुकाराम महाराज या तुकाराम महाराज यां यांचे शिष्य व तसेच अ, त्यांची गाथेचे अ, जतन करणारे श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तसेच आठ दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये संपूर्ण समाजाने या पारायण सोहळ्यास व न नऊ तारखेला होणाऱ्या पुण्यतिथी सोहळ्यास अ, आवर्जून उपस्थित राहावे ही तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने, सर्व विश्वस्तांच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय संताजी.
सारिता गोधन माझे गुंतले वचन, अमायने झाले एका तिलिया कारणे. तीन मुठी मृत्तिका देख तेव्हा लोपविले मुख, आलो म्हणे तुका न्यावया संत विष्णुलोका. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या गाथेचं रक्षण करणारे परमपूज्य संत संत जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथी उत्सवाच्या निमित्ताने अहमदनगर येथील तिळवण तेली समाज ट्रस्ट आणि त्यांचे सर्व विश्वस्त यांनी आयोजित केलेल्या गाथा पारायण सोहळ्याची सुरुवात आज होत आहे. या गाथा पारायण सोहळा निमित्त श्री रामदास महाराज क्षीरसागर यांच्या आधिपत्याखाली हा सोहळा संपन्न होत आहे.
परमपूज्य संताजी महाराज जगनाडे यांचं चरित्र सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम शासनाने केले, त्याचबरोबर समाजातील लोकही करतात. तिळवण तेली ट्रस्टही त्या बाबतीत अग्रेसर आहे. अहमदनगर येथे ज्या पद्धतीने हा चालू सप्ताह चालू आहे, अशाच पद्धतीने सप्ताह गेल्या अनेक वर्षापासून तिळवण तेली ट्रस्टचे सर्व विश्वस्त, तरुण युवक, समाजातील सर्व लोक याला सहकार्य करत आहेत. आज संताजी महाराज जगनाडे यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने जो सप्ताह सुरू केलेला आहे, त्यामध्ये महिला, युवक, वयस्कर माणसं आणि इतरही लोकांनी जो सहभाग घेतला त्याबद्दल सर्व समाजाचे हार्दिक अभिनंदन, अभि हार्दिक आभार, सर्वांचं स्वागत आणि आज संताजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्ताने सर्वांना शुभेच्छा. जय संताजी.